हाय, नमस्कार मित्रांनो. तुम्ही सर्वांनी आता लाडकी बहीण योजनेचा जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म approved झालेले आहेत, तर त्यांना आता एक काम करायचे आहे. तर जेणेकरून ज्यावेळेस गव्हर्मेंट आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा करायला सुरुवात करेल, त्यावेळेस तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पैसे येतील. त्यासाठी तुम्हाला एक काम करायचे आहे. तर ते कोणते काम आपल्याला करून घ्यायचे आहे, तर जेणेकरून आपल्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पैसे आले पाहिजेत. ज्यावेळेस मित्रांनो आपण हा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरवतो, त्यावेळेस आपल्याला एक क्वेश्चन विचारला गेला होता की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे का? तर आपण इथे होय अशा प्रकारे टिक मार्क इथे करून आपण हा ऑप्शन इथे सिलेक्ट केलेला होता. तर ह्याचे मूळ कारण असे आहे की ज्यावेळेस गव्हर्मेंट आपल्या अकाउंटमध्ये लाडकी बहीण यांच्या योजनेअंतर्गत अकाउंटमध्ये पैसे जमा करायला सुरुवात करेल, त्यावेळेस ज्यावेळेस तुमचे आधार कार्ड जर तुमच्या बँकेशी लिंक असेल तर ते पैसे डायरेक्टली तुमच्या आधार कार्डशी जी बँक लिंक आहे तर त्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली जमा होईल आणि तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यासाठी जो कालावधी आहे तर तो जास्त लागणार नाही. आणि हे काम आपल्याला कशा प्रकारे इझिली आपल्याला मोबाईलवरून करता येईल, तर ते आपण चला पाहूया. तर इथे आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये आपल्या क्रोम ब्राउझर किंवा गुगलवरती तुम्हाला इथे यायचं आहे आणि इथे आल्यानंतरनं तुम्हाला इथे सर्च ऑप्शन आहे, तर इथे तुम्हाला my Aadhaar uidai.government.in he website इथे तुम्हाला अशा प्रकारे इथे सर्च करायची आहे. इथे ही वेबसाईट इथे सर्च केल्यानंतर इथे पूर्ण ओपन होऊन येईल आणि इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन इथे पाहायला मिळतील. तर इथे ऑप्शन पाहायला मिळते. तर सर्वात वरती लॉग इन हा ऑप्शन आहे, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे लॉग इनची ऑप्शन येईल. तर इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा जो आधार कार्डचा नंबर आहे तर तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि खाली जो कॅप्चा तुम्हाला इथे दिसतो आहे तर तो कॅप्चा तुम्हाला इथे जसा तसा फिल करायचा आहे आणि खाली log in with OTP म्हणजेच तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक तुम्हाला OTP पाठवला जाईल, तर तो OTP तुम्हाला इथे टाकून इथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. तर आपण इथे आपला आधार कार्डचा नंबर इथे टाकून घ्यायचा आहे अगोदर. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसतो आहे तर तसा तसा इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर तुम्हाला खाली 3 नंबरचा ऑप्शन दिसतो आहे log in with OTP, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे.
इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती OTP पाठवला जाईल, तर तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला OTP आलेला आहे, तर हा OTP तुम्हाला इथे कॉपी करून इथे पेस्ट करून घ्यायचा आहे आणि इथे OTP इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट इथे लॉग इन इथे क्लिक करायचं आहे. इथे लॉग इन केल्यानंतर ना तुमचे इथे ऑनलाईन लॉग इन केले जाईल. इथे लॉग इन झाल्याच्या नंतर ना अशा प्रकारे वेबसाईट पूर्ण इथे लॉग इन होऊन ओपन होऊन येईल. तर तुम्ही इथे उजव्या साईडला बघू शकता तुमच्या आधार कार्डवरती जो फोटो आहे तर तो तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला जे तुमचे आधार कार्ड आहे तर ते इथे तुम्हाला शो अशा प्रकारे बॅक साईड आणि फ्रंट साईड अशा प्रकारे इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे पाहिल्यानंतर ना खाली तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहे, तर तुम्हाला इथे खाली मध्ये 5 नंबरला ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला इथे तुमचे आधार कार्डचा जो लास्टचा 4 डिजिट नंबर आहे तर तो इथे तुम्हाला पाहायला मिळेल आणि जी तुमच्या आधार कार्डशी जी बँक लिंक आहे तर त्या बँकेचं इथे तुम्हाला नाव पाहायला मिळेल आणि बँक सीडिंग स्टेटस जर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला काही इथे करायची गरज नाही आहे, कारण इथे ऑलरेडी बँक आधार कार्डशी लिंक आहे आणि स्टेटस जे आहे तर ते इथे ॲक्टिव्ह आहे. ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये आधार थ्रू पैसे पाठवले जाते तर तुम्हाला जी बँक तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे तर त्या बँकेमध्ये तो जे नारी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत तर ते इथे आधार लिंकिंग बँकेमध्ये डायरेक्टली जमा केले जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर पैसे येतील. तर व्हिडिओ आवडल्यास तर मित्रांनो व्हिडिओला शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका.